Geo Marathi, ते धडक ते धडक.
11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714. नागनाथ नगर येथे चारचाकी गाडीचा भीषण अपघात झालाय. चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने इर्टिगा गाडीचा भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात चारचाकी गाडीतील 4 जण जखमी झालेत. अपघातातील जखमी दौंडजवळील वासुंबे येथील असल्याचे बोलले जात आहे. नागेवाडी अर्थात नागनाथ नगर हद्दीत इर्टिगा या चारचाकी गाडीचा भीषण अपघात झाला असून या अपघातात 4 जण जखमी झाले आहेत.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की दौंड तालुक्यातील वासुंबे येथील 4 जण बाळूमामांचे दर्शन घेऊन बारामतीकडे परत निघाले होते. यावेळी आज सोमवारी सकाळी 9:45 वाजण्याच्या सुमारास नागनाथ नगर येथील श्रीनाथ बँक्वेट हॉलपासून पुढे थोड्या अंतरावर आल्यानंतर रस्त्यात असणारा दगड चुकवण्याच्या नादात चारचाकी चालकाचा ताबा सुटला आणि सदर चारचाकी रस्त्याच्या विरुद्ध बाजूला जाऊन झाडावर आदळली. यावेळी गाडीच्या एअरबॅग कार्यान्वित झाल्याने मोठा अनर्थ टळला. तरी देखील हा अपघात इतका भीषण होता की चारचाकी गाडीच्या समोरील भागाचा चक्काचूर झाला आहे. तर या अपघातात चारचाकी गाडीतील नितीन काशीनाथ धुमाळ, दादासो लक्ष्मण भोंडवे, मोहन संपत जांभले, सुनील घोमने हे 4 जण जखमी झाले आहेत. हे जखमी चारही दौंडजवळील वासुंबे येथील असल्याचे बोलले जात आहे. तर या अपघातानंतर सरपंच सतीश निकम यांनी तातडीने यंत्रणा लावून जखमींना ओमश्री रुग्णालयात दाखल केले आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.